वसमत विधानसभेत तर वेगळीच गोष्ट आहे. 2019ला आम्ही ऐकलं होतं कौतुक, शेतकरी पुत्र कोणीतरी निवडून आला, निवडून आला शेतकरी पुत्र, कळलंच नाही त्याचा कवा झाला गुत्तेदार मित्र. ही जर अशी परिस्थिती तुमची झाली असेल, म्हणजे आज वसमत मध्ये येताना कोणीतरी हळूच कानात कुजबुजलं, सभेत गेला का साहेब, आकडा विचारा. हा, कशा कशात? अरे त्या पूर्णा नदीची काय अवस्था झाली, किती वाळू उपसावी याचा कधीतरी विचार व्हायला पाहिजे. पण याला कुणाचा नेमका आशीर्वाद लाभतोय? हे जेव्हा अवैध धंदे होत आहेत ते आलेत का? दिनेश कुलकर्णी आहेत का इकडं? म्हणजे माझ्या पत्रकार बांधवांनी असं सांगितलं, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांना सुद्धा या महायुतीच्या सरकारविरोधात मोर्चा काढावा लागतो आणि या आमच्या तरुण पत्रकारावर 18-18 केसेस जर दाखल होत असतील तर नक्कीच कुठंतरी पाणी मुरतंय हे तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आता वसमत विधानसभेला सुसंस्कृत चेहऱ्याची गरज आहे, जो चेहरा शैक्षणिक दृष्टीने असेल, ज्याला एक संस्कृती असेल, ज्याला एक परंपरा असेल. आणि या पद्धतीने पुढे जात असताना हा निकाल तुम्ही सगळ्या जणांनी घ्यायला पाहिजे. कारण एक गोष्ट ध्यानात ठेवा, कोणावर किती बी प्रेम केलं असलं ना, झाड किती बी उंच असलं, झाड किती बी डेरेदार असलं, तरी जर झाडानं मुळं सोडली तर झाड पडतंय आणि नेत्यानं पवार साहेबाचं बोट सोडलं तर नेता पडतोय, याला दुसरं काय म्हणायचं नाही. आणि ज्यांनी स्वार्थासाठी असा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला असेल, काल परवाच राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचं एक स्टेटमेंट आलं. या उपमुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर उपमुख्यमंत्री काय म्हणाले, 7-8 निवडणुका झाल्या, हा म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचले. पण आपण तर वस्ताद बघितलाय, 14 निवडणुका झाल्या तरी म्हणतोय महाराष्ट्राच्या हितासाठी मैदान सोडणार नाही. त्या वस्तादाचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आणि आता जर कोण म्हणत असेल 7-8 निवडणुका झाल्या आता रस नाही, तर स्वार्थासाठी ज्यांनी टुनकन उडी मारली त्यांच्या मनात आज प्रश्न पडला असेल, सेनापती जर गळपटला तर सैन्यानं कुणाच्या भरोशावर लढायचं?
आणि म्हणूनच दिनेशराव, काळजी करू नका, येणार सरकार हे महाविकास आघाडीचंच सरकार असणार आहे आणि वसमतचा आमदार हा सत्तेतला आमदार असणार आहे. त्यामुळं वसमतला जो अवैध धंद्यांचा विळखा पडलाय त्या विळख्यातून नक्की सोडू. जाता जाता एवढंच सांगतो, बास झाली टक्केवारी, आता वाजवा. बास झाली टक्केवारी आणि वाजवा तुतारी, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. ही जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर सोपवतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.